घेतलेला अभंग हा संत शिरोमणी, ज्या संतांना देवाशिवाय करमत नाही, पण हे संत असे की देवालाच संताशिवाय करमत नाही असे संत
नामदेव महाराज.
नामदेव महाराज, ज्यांना देवालाच ज्यांच्याशिवाय करमत नाही अशा संतांचा पाच चरणाचा गीतेचं महत्व प्रतिपादन करणारा असा अभंग कीर्तन रूपी सेवेसाठी घेतलेला आहे. आता नेहमी अभंग अभंग प्रत्येक वेळेस काय घेतो की नाथांचा घेतो, नाथांचा म्हणजे एक नाथांचा, आणि तोच अभंग सर्वांच्या पाठ आहे. हा जरा जास्त पाठ नसल्यामुळे गीता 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 वाचे जी म्हणती नाही पुनरावृत्ती तयांचा धरा नित्यनियम वाचे वचता अक्षरी भवसिंधू तरी अर्थचेनी एका जनार्दनी जयाचा हा नेम तया पुरुषोत्तम न विसंबे. हा अभंग घेतो, पण आज जरा वेगळा घेतला. कोणाचा घेतला? नामदेव महाराजांचा घेतला.
महाराज नवीन, आपण पण नवीन, त्याच्यात काय फरक नाही.
नाही, मी महाराजांना जुना आहे बरं, गेल्या वर्षी माझ्याकडे आलती सेवा. आता मी म्हातारा बालकाचं काय झालं, थोडा मोठा बालक झालो, म्हणजे आज मला धोतर आणि पटकन मी आज बांधला, थोडा मोठा झालो, तर माझे कपडे मला घालता येत असा, याचा काही जास्त परिचय नको. आणि या कीर्तन रूपी सेवा जी माझ्याकडे आज आलेली ही पाच हजार एकशे सत्तावीसवी गीता जयंतीची, आणि ही मोहन माळी यांच्याकडून आली. आणि त्या प्रत्येक सर्व तुम्ही गावकरी, भजनी मंडळ, गायक मंडळ, हे म्हणजे काय आता विनेकरी बाबा त्यांच्या बाजूचे जे हे असे हे सर्व मान आणि गाथा मूर्ती असे हजर असणारे आमचे बनशी आप्पा आणि पाटांतराचे महामेरू नागनाथ महाराज, काशनाथजी दळवी महाराज, काय पाठांतर नाही ते काय विचारायचं का नाही, एवढं त्यांच्या पाठांतर असे ते असणारे. आणि बाकीचे हे फुलं म्हणजे हे काय माझ्याच वर्गातले, त्याच्यामुळे हे माझे सहकारी, बाकीचे सर्व गुरुवर्य बसलेले माता माऊल्या सुद्धा, कारण हे माझ्यापेक्षा वयस्कर आहेत, परमार्थात वय सांगत बरं का, कारण आज मी बी लय म्हातारा आहे, पण परमार्थात वय म्हणजे मी बालकच आहे. आणि त्याच्यासाठी आवर्जून असणारे आता काय म्हणजे बाबू महाराज, त्यांचं तर काय, त्यांचं काय काय ज्ञानाचं भंडारच आहे, पण ते काय उघडाच करीत नाही. आणि गंधर्वासारखं गायन असणारे असे संतोषजी महाराज, त्याच्यात काशीनाथजी दळवे, माळी महाराज आणि सुशेन महाराज, हे आपल्या दिंद्रुडचं उद्याचं भवितव्य आपल्या दिंद्रुडचं हे ते पण हजर आहेत. आणि गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असे भुजबळ गुरुजी चालता बोलता आम्हाला काय मार्गदर्शन करणारे ते पण आवर्जून हजर आहेत. तसेच ज्ञानाचेच महागुरु असे म्हणायसारखे हरकत नाही असे शिवहर महाराज वगैरे ते पण हजर आहेत. रघुआप्पा आमचे ज्येष्ठ बंधू, माळ्याप्पा, किसन माळी यांनी बी आम्हाला काय झाले बळच तिकडे ढकलले, त्यांच्यापैकी हे एक आहे. पुन्हा शिरशी महाराज, माधवप्पा आमचा सहकारी गोरख आणि हे सर्व माता बोला सर्वांच्या चरणी एकदा साष्टांग दंडवत करून कीर्तन रूपी सेवेला आपण प्रारंभ करू. विठ्ठला बरं, आज गीता जयंती, पण तरी गीता जयंती असून त्याच्या आधी थोडस सांगायचं झालं म्हणजे आज काय मोक्षदा एकादशी. मोक्षदा म्हणजे मोक्ष मिळवून देणारी एकादशी, अशी मोक्षदा एकादशी. आणि एकादशीचे व्रताचं तर काय फल काय असतं, कारण व्रत ज्यांनी नित्य नियमाने आणि भावनेतून धरले ते काय होतात, प्रत्यक्ष भगवान विष्णूच्या लेवलचेच होतात. ते सुद्धा काय विषय ते त्याचं सुद्धा आपण प्रमाणे बघू, भगवान विष्णूच्याच लेवलचे होते नाही. ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे महिमान,
ऐका व्रताचे महिमान, ऐका व्रताचे
नित्य आचरती जना,
नित्य आचरती
वाची ऐकती हरी कीर्तन,
वाची ऐकती हरी कीर्तन,
वाची
ऐकती हरी कीर्तन,
हे
हरे कीर्तन,
प्रत्यक्ष तुकोबा रायाने सांगितले काय ते काय होणार? समान विष्णूशी. समान म्हणल्यावर काय आलं? थोडं पण कमी नाही, जास्त पण नाही, पण कमी पण नाही, म्हणजे अगदी देवाच प्रमाणे देवच होतील असं हे व्रताचं महिमा नाही, पण भावनेनं केलं पाहिजे. आणि ते हरिपाठात पण सांगतात काय, पिंडी देहस्थिती ब्रह्मांडी पसारा, हरी विना सारा व्यर्थ भ्रम. नुसतंच हरी जर नसला तर काय सगळा भ्रमच आहे. शुक याज्ञवल्क दत्त कपिल मुनी हरीशी जाणूनी हरीची झाले. पण तुम्हाला हे तर हरीशी जाणून हरी बदलच का? ते तर ब्रह्मवेत्तेच माणूस होते, म्हणजे काय होते, पुण्यवानच होते, ते तर हरी होणारच होते. पण साधं सुद्धा माणूस होईल का? साधे सुद्धा झालेच की. कोण झाले? अजामिळा पाप राशी तोही गेला वैकुंठासी. अजामिळा किती पापी होता हो, तो पण वैकुंठालाच गेला. म्हणजे काय झालं, त्याला पण सायुज्यता मुक्ती भेटली आणि तो पण काय झाला, मुक्त झाला. म्हणजे प्रत्यक्ष काय झाला, विष्णूच झाला. का तो किती पापी होता, त्याच्यापेक्षा तर आपण लय चांगले आहेत. तसं बरं ते काय म्हणले, त्या दिवशी महाराजांनी सांगितलं का म्हणजे याच्यापेक्षाही पापी किती म्हणले ते वेश्या कुंटीने किती होती, फार पापी होती. तरी जपता कुंटीनी उतरे विमान, जपता कुंटीनी उतरे विमान, तर आपण काय म्हणतो, इतक्या म्हणजे पाप्यातला पाप्याचा सुद्धा उद्धार होते. कशाने? देवाचं नाम घेतल्याने, नामस्मरण केल्याने. पण आपल्याला आज काय पाहायचंय, ते झालं एकादशी व्रताचा मोक्षदा एकादशी तो विषय. कारण आजच मोक्षदा एकादशी दिवशीच भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला हा गीताचा उपदेश म्हणजे संवाद केलेला आहे. पण तोच संवाद आता गीता, गीताच काय किती पाच हजार एकशे सत्तावीस वर्षापूर्वी द्वापार युगात श्रीकृष्णाने कोणाला सांगितली? अर्जुनाला. अर्जुनाला सांगितली. पण अर्जुनाला कोणा ठिकाणी सांगितलं? काही रम्य वातावरण होतं का काही समुद्राच्या काठाने एखाद्या तीर्थयात्रेवर त्या म्हणजे अशा नाही म्हणजे संवाद केला. कोणी केला? श्रीकृष्णाने. कोणाशी केला? अर्जुनाशी. म्हणजे अर्जुन. आणि भूमी कोणची होती? संवादाची होती का वादाची? पण तरी तिथं संवाद केला. कशासाठी केला? कारण भगवान विष्णूचाच अवतार असे कृष्ण आहे, त्यांनाच काय करायचे, गीताचा उपदेश हा पुढं भयंकर असं येणारे कलियुग येणार आहे आणि त्याच्यासाठी उपयोगाला येणार आहे. कारण गीतामध्ये काही प्रश्न सुटणार नाही असा प्रश्नच नाही. आणि गीतावरच व्याख्यान कोणी केले, टिप्पणी केलेली ज्ञानेश्वरी ज्ञानोबारायांनी. म्हणजे याच्यामध्ये जगात असा कोणताच प्रश्न नाही, सगळं जग त्याचा आता अभ्यास करते की ज्ञानेश्वरीमध्ये म्हणजेच गीतेमध्ये प्रश्न सुटत नाही असा एकही प्रश्न नाही. आणि ते उपदेश केलाय, कुणी केलाय?
स्वमुखे आपण सांगे तो श्री स्वमुखे आपण सांगे तो श्री
कारण गीतालाच का महत्व आलं? कारण ती प्रत्यक्ष भगवान विष्णून सांगितली आणि तेच पुन्हा त्याचं स्वरूप कोणतं झालं की भगवान श्रीकृष्णानं ती हा गीता या ग्रंथात ठेवलं. म्हणजेच काय, बाकीचे सर्व ग्रंथ आहे, सर्व ग्रंथ जयंती आहे का कशाची? गीताची जयंती काय? कारण ते गीता हा ग्रंथ नसून तो काय प्रत्यक्ष भगवंतच आहे. ग्रंथ नोहे हा श्रीकृष्ण.
श्री कृष्ण अनन्य होता चरण
कारण गीतालाच का महत्व आलं? कारण ती प्रत्यक्ष भगवान विष्णून सांगितली आणि तेच पुन्हा त्याचं स्वरूप कोणतं झालं की भगवान श्रीकृष्णानं ती हा गीता या ग्रंथात ठेवलं. म्हणजेच काय, बाकीचे सर्व ग्रंथ आहे, सर्व ग्रंथ जयंती आहे का कशाची? गीताची जयंती काय? कारण ते गीता हा ग्रंथ नसून तो काय प्रत्यक्ष भगवंतच आहे. ग्रंथ नोहे हा श्रीकृष्ण.
म्हणजे आपल्या लक्षात आले की गीता हा ग्रंथ नाही, प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्ण आहे. त्याच्यामुळं काय, देवाचं नाव घेतल्यानंतर काय, राम म्हणता वाट चालली यज्ञ पावला पावली. पण तसंच गीता हे नाव सुद्धा काय देवाचंच आहे. बरं, नुसतं देवाचंच नाव, ते काय नुसतं गीताच नाव आहे का? व्याकरणाला आणि आपले गुरुजी शिकवतात, कारण नामाचं एक आदेश हे पूर्ण नामाचं प्रतिनिधित्व करतो. म्हणजे त्याला काय म्हणायचं, म्हणजे गीता म्हणजे नुसती गीता नाही, श्रीमद भगवत गीता आहे. म्हणजे नुसता, कारण आपण आता आपण काय म्हणतो गीता गीता, तो गीता गीता शब्द नसून तो पूर्ण श्रीमद भगवत गीता ह्या शब्दाचं प्रतिनिधित्व करते. जसं आपण नाथाचा अभंग घेतो, काय म्हणतो आपण नाथ नाथ नाथाचा अभंग, म्हणजे नाथ म्हणजे नाव आहे का, एक नाथ हे नाव आहे, तरी पण आपण काय म्हणतो नाथ. तशा पद्धतीने म्हणजे देवाचं गीता हे नाव पण काय देवाचंच आहे. आणि देवाचं नाव असल्यामुळे गीता हे नाव जरी घेतलं तरी आपल्याला देवाचंच नामस्मरण करताना जेवढं पुण्य प्राप्त होणार आहे तेवढंच होणार नाही. हे बी नाव देवाचंच आहे. तर भगवान विष्णूचे नाव किती? एक हजार. विष्णू सहस्रनाम एक हजार, त्याच्यात दोन वाढ झाली, पांडुरंग आणि विठ्ठल, आणि त्याच्यात एक तिसरं वाढ झालं गीता, हे सुद्धा भगवंताचंच नाव आहे. आणि गीता गीता हे नाव स्मरण जरी केलं नामस्मरण तरी आपल्याला किती फायदे ते आपण अभंगात पाहणार आहोत. असा हा गीताचा उपदेश कुणी केला? श्रीकृष्णाने केला. कोणाला केला? अर्जुनाला केला. कुठे केला? कुरुक्षेत्रावर. आणि कुरुक्षेत्र आता सुद्धा एक महिन्यापासून कुरुक्षेत्रावर एक इतका महोत्सव मोठा सुरू आहे. कारण कुरुक्षेत्र हे हरियाणा राज्यामध्ये कुरुक्षेत्र तालुका होतो पहिला, आता जिल्हा झाले, त्या ठिकाणी हा महोत्सव सुरू आहे. आणि तिथं आपल्या भारतातले नाही परदेशी लोक येतात. म्हणजे बघा भारताची संस्कृती काय, कारण भारतात जन्मलेला हे पुण्यात्मा आहे असं परदेशातले लोक मान्य करतात, पण आपले ते किती करतात ते वादाचाच विषय असो. विठ्ठल बरं, आपल्या कीर्तनामध्ये आवर्जून उपस्थित असणारे असे गोपाळ महाराज, ते पण आपलं काय झालं परिहार झाल्यानंतर पुन्हा थोडे उशीर आले, पण गोपाळ महाराज यांचं सुद्धा विद्वत्ता इतकी आहे की ते कीर्तनकाराला मार्गदर्शन करू शकतात एवढी त्यांची पात्रता आहे, पण ते करीत नाहीत हा वेगळा विषय. कारण आमचा बाळू महाराजांसारखा यांच्याकडे पण ज्ञानाचा लय भंडार आहे, पण ते काय उघडच करीत नाही तशा पद्धतीनं नाही. यांना म्हणजे उघडा करायचं नाही, त्यांना वेळच भेटत नाही. पण कीर्तनकाराला मार्गदर्शन करावं अशी ज्यांची काय पात्रता आहे असे गोपाळ महाराज पण आवर्जून ह्या म्हाताऱ्या बालकाच्या कीर्तनासाठी आवर्जून हजर आहेत. त्यांचे पण आपण ऋण व्यक्त करूया. विठ्ठला विठ्ठला.
बरं, गीता ही कुरुक्षेत्रावर सांगितली. गीतेचे किती श्लोक सांगितली? सातशे श्लोक, अठरा अध्याय. आणि ते गीताच आपल्याला समजावं म्हणून काय संस्कृतीची सोडणी गाठी म्हणजे प्राकृत ज्ञान असं ज्ञानोबारायांनी काय केलं ज्ञानेश्वरी, ते पण अठराच अध्याय, पण इथं सातशे श्लोकाच्या ज्ञानेश्वरीमध्ये ओव्या किती केल्या? नऊ हजार तेहतीस. सातशे श्लोक, कारण आपल्याला समजण्यासाठी त्यांना विस्तारित हे करावं लागलं. बरं, हे सांगितलं, गीता सांगितली, पूर्ण गीता कुठे सांगितली? कुरुक्षेत्रावर सांगितली, अर्जुनाला सांगितली. त्या टायमाला तिथं ऐकायला पण कोण होते? अर्जुनाने पूर्ण गीता ऐकली, त्याला समजली. पण गीतेची सुरुवात कशी आहे? सुरुवात कुठून आहे? धर्मापासून.
धर्मक्षेत्र.
धृतराष्ट्रोवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवा मामका पांडवा चैव किमकुर्वत संजया. सुरुवात धर्माने आणि शेवट दूरदृष्टी, असा ज्याची दृष्टी आहे, असा ज्याचा विचार आहे, जो असा सत्पुरुष, असा संजयाच्या उत्तर आणि शेवट. बरोबर आहे? कोणता श्लोक शेवटचा? बरं, वाटलं सांग. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे हे तर झाला पहिला. कृष्ण म्हणजे जे यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजय भूतिर ध्रुवा नितीर मतीर मम. म्हणजे शेवटी काय झालं, संजयाच्या उत्तराने ज्या बाजून प्रत्यक्ष श्रीकृष्ण आहे आणि अर्जुन आहे त्या बाजून विजय म्हणजे होणारच आहे, हे निश्चित आहे. हे युद्ध सुरू होण्याच्या आधीच कोणी सांगितलं? संजयने सांगितलं. कोणाला सांगितलं? आंधळ्याला सांगितलं, धृतराष्ट्राला. पण तरी उजेड पडला नाही. यत्र योगेश्वर कृष्ण यत्रो पार्थो धनुर्धरा तत्र श्री विजय भूतिर ध्रुवा नितीर मतीर मम. हे काय झालं? गीता सुरू झाली धर्मावर आणि संपली मम. आणि मधात काय? कर्म. कर्मण्येवाधिकारस्यो महाफलेषु कदाचन, हे कर्म. म्हणजे गीताचं थोडक्यात उत्तर सांगायचं म्हणजे काय? मम धर्म म्हणजे माझा काय धर्म आहे, त्याच्यासाठी काय कर्म करावं लागेल, हे आतमधील कर्म सांगितलेलं आहे. बरं, कर्म सांगितले. गीतेची सुरुवात कशी झाली हो? आंधळे पदार्थ झाली. आंधळ्याचा श्लोक आहे.
भलेही आपली परमार्थाची सुरुवात जरी आंधळ्या पद्धतीने म्हणजे फार प्रकाशात नाही झाली तरी शेवट कसा व्हावा? संजयासारखा व्हावा, दूरदृष्टी व्हावा, प्रकाशमय व्हावा. आणि त्याच्यासाठी आपण कर्म पण चांगलेच करावं. असं हे गीताचं काय झालं, थोडक्यात वर्णन सांगायचं झालं तर थोडक्यामध्ये गीता. पण गीता म्हणजे थोडक्यात म्हणायचं चार वेदाचं सार ही गीता, आणि त्या साराचं या तीन शब्दातच सर्व सार, त्याचं साराचं सार. विठ्ठला बरं, ही गीता सांगितली पण त्या टायमाला ऐकली कुणी? अर्जुनाने ऐकली. बरं, अर्जुनाने ऐकली, पण ते सांगण्यासाठी परिस्थिती तशी यावं लागल ना, तशी आणली. कशी परिस्थिती? आता जसं रामायणात युद्ध होऊ नये म्हणून शिष्टाई कोणी केली? अंगदाने. शिष्टाई म्हणजे थोडक्यात सांगायची तर समजूत म्हणायचं, पण ते काही फल प्राप्त झालं नाही. पण इथं शिष्टाई केली भगवान श्री कृष्णाने केली, पण काही फरक पडला का? दुर्योधनाला काही फरक पडला नाही. ते काय म्हणला, पाच गाव मागितले शेवटी, तरी पण काय म्हणलं, युद्धाशिवाय सुईच्या टोकावर भेटल एवढी सुद्धा भूमी भेटणार नाही. मग युद्ध अटळ झालं. बरं, आता युद्धात इथं सांगायचं तर इथं काय होतंय, अठराचं जरा जास्त समीकरण आहे. युद्ध महाभारतातलं युद्ध चाललं किती दिवस? अठरा दिवस. सैन्य किती होतं? अठरा अक्षौहिणी. ह्या युद्धाचं व्यास महर्षीने वर्णन केलं की भीष्म पर्वात त्या महाभारताचे पर्व पण अठराच. बरं, कौरव सैन्याकडून असून देखील श्रीकृष्णाचे भक्त होते, असे योद्धे पण अठरा होते. कोणाकडून? कौरवाकडून. भक्त कोणाचे होते? कृष्णाचे. त्यातले थोडक्यात मुद्दा सांगायचं म्हणजे कोण? कर्ण, भीष्माचार्य, द्रोणाचार्य, कृपाचार्य, बाकीचे महाभारतात बघा, म्हणजे असे अठरा होते. आणि सर्व युद्ध संपल्यानंतर जिवंत पण किती राहिले? अठराच राहिले. त्यात कौरवाच्या बाजूने कृपाचार्य, अश्वत्थामा आणि हे पाच पांडव. बाकीचे महाभारतात नाव बघा, माझ्या काय आठवणीत नाही, आता बघितले पण नाही, तर सांगायला काय हरकत आहे. पण गीता गीता सांगताना हजर असणारे तिथं जे चिरंजीव, जसं आपण म्हणतो ते चिरंजीव होते, कोण? अश्वत्थामा आणि कृपाचार्य. तसंच तिथं आणखी एक चिरंजीव हजर होते, ते कोणते होते? ध्वजस्तंभावरी वानरू तो प्रत्यक्ष भगवान शंकरू, सारथ्या माझी शारंग धरू तो प्रत्यक्ष विश्वतारू विष्णू हा. पण आता अर्जुनाला काय कमी होतो? प्रत्यक्ष भगवान शंकर ध्वजावर आहे. मारुतीराय म्हणजे कोण आहे? भगवान शंकर आहे. सारथी कोण आहे? भगवान विष्णू आहे. आणि तरी अर्जुनाने पुन्हा काय सांगितलं? भगवान श्रीकृष्णाने काय काम केलं? देव आहे त्रैलोक्याचा दाता आहे, तरी पण अर्जुनाची काय केली? नोकरी केली. तिथं म्हणतात नोकरी म्हणजे कसं काय? अहो सारथी म्हणून म्हणजे आजच्या भाषेत ड्रायव्हर. इथं गाडी घेऊन चल, तिथं कड, इथं उभा कर, तिथं कर. ड्रायव्हर काहीच म्हणत नाही. नुसतं त्यांनी सांगितल्याच्या आदेशाचं काय करतो तो? एक फॉलो करतो, म्हणजे त्याचं म्हणजे अनुकरण करतो. असे कृष्ण आहे म्हणजे अर्जुनाचे घोडे धुण्याचे काम केलं. पण कृष्ण कोण होते? अर्जुनाचे नोकर होते का नाही? अर्जुनाचे सखे होते, नातलग होते, सखे होते. पण इथं ज्यावेळेस अर्जुनाला मग सर्व सैन्य एकत्रित झाले तर त्या टायमाला अर्जुनाने आदेश केला कोणाला? श्रीकृष्णाला. सैन्यामध्ये भोरमध्ये रथ स्थापित केशवा, दोन्ही सैन्याच्या मध्ये हे केशवा तू काय कर, रथ उभा कर. मग रथ उभा केल्यावर अर्जुनाने बघितलं तर समोर कोण दिसले? भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य. आणि त्यांच्याकडे बघून अर्जुन त्यांच्यावर शस्त्र कसं चालवा वाटत त्याला, थोडा गैवरून आला. बरं बाकीचे कौरव दिसले, पण ते पण कोण होते? चुलत का असताना पण भाऊच होते ना. मग अर्जुन म्हणला, हे देवा, अर्जुनाचं गांडीव धनुष्यच गळून पडलं, हे देवा मला मी युद्ध करूच शकत नाही. का करू शकत नाही? की आप्त जणांना मारून ह्याच्यात माझा काय फायदा होईल? मग ह्याच्यात दूषणाच पात्र म्हणजे पापच होईल. मग तसं म्हणल्यावर देवाला वाटलं आता बाजू बदलली की आता देवाला तर काय तिथं तर काय केलं, देव सारखे झाले, तुझे नोकर झाले. मग देवाला काय व्हावं लागलं? अर्जुनाचं गुरु व्हावं लागलं. आपणची होय
होय गुरु आपणची होय गुरु
आपणची
होय गुरु
माझ्या विठोबा.
माझ्या विठोबा.